हॅलो फ्रेंड हवा का तुम्हाला दाखवलं नाही मटण आणलेलं आता शिट्टी काढायला लागली हवं का वाव तर हवा का आता मी भाजी कढवणार आहे काही बकऱ्याचं मटण घेऊन आले मी हवं काही आता किलोचं आणलं आहे हवं काही तर बघा तुम्ही बघू शकतात हा का हे वाव मस्त सुट्टी झाली आहे कारण उशीर झाला तर म्हणून मी दाखवलं नाही चला तर हा का तेल टाकून घेतले आता पीठ भाजून घेते आमची पिठापासूनच भाजी चालू होती म्हणजे आम्हाला पीठ भाजून टाकल्याशिवाय भाजी होत नाही आता ना हे जास्त आहे बरं का पीठ पण आता काय आता काढा येणार नाही मस्त लालसर घ्यायचं ब भाजून कारण की बाजरीचे गावरान पीठ आहे गावरान बाजरीचं गावरान पीठ असं नाही की दुसरं आर्या गैर्या ह्याचं बाजरीचं तर बघा सुगंध कसा यायला लागला आहे मस्तपैकी तुम्ही एकदा बनवून बघा की आमच्यासारखी भाजी आणि कमेंट करून सांगा हवा का मस्त लाल कसं भाजतं या सुगंध पण सुटला आहे मस्त भारी आज कढईतच भाजी चालली कारण की मला त्या कुठचा ना अंदाजच नाही वापरेंड तर बाबा लाल झाले आता टाकू तर ह्याच्यात लालच चटणी टाकणार लाल झाले तर आम्ही आता दुसरा मसाला वापरायचा सोडून दिला फेड माहिती आहे मी तुम्हाला कापून टाकू तर नंतर मी वरून टाकते हा बाबा

बघा फ्रेंड किती छान भाजी बनवली नाळ वाटण तर फ्रेंड मी टाकलं याच्या आधी काळं वाटण माझ्या घरचं आणि पोरांना खूपच आवडलंय ते म्हणलंय की छान झालं मम्मी तर मी पाणी टाकून घेते आम्हाला पाणी असले शिवी भाजी होत नाही तर थोडं टाकून घेतलंय पाणी तर हवा काही भाजी फ्रेंड आता मस्तपैकी सुगंध आहेच म्हणता हवा मस्त, मस्त भाकरीवर खाणार तू कुठं जाऊ नको आता जेवायला आहो फ्रेंड हाव का मी एवढं पाणी टाकले आता त्याला गॅसवर ठेवलं उकळीन हाव का हे आणि इकडं चपात्याला तवा ठेवून घेतला पीठ मळून घेतलंय कांदा कापून घेतला तर हवा का हे येत आता बोलो तर हाव का फ्रेंड आता उकळी फुटली बघा भाजीला मस्त पैकी हवा का कसं शिजून गेलंय चांगलं एकदम छान तर येऊ शकतात तुम्ही <laughs> आमच्याकडे जेवायला आणि इकडं चपात्या भाजा चालू आहे चपात्या बाबा तर काय या खायला आमच्या घरी जेवायला या बाय